ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा आणी बेल बटन करा आणि परंतु एकच आहे की ज्यांचा संबंध नाही त्यांना नोटिसा गेल्या आणि जे कोणी या प्रकरणाशी संबंधित असतील मग ते अशा वेगवेगळ्या आहेत किंवा ज्यांचा काहीच संबंध नाही अशा लोकांना नोटिसा गेलेल्या असल्या कारणानं कुठंतरी आपल्या आरोग्याच्या मनपाच्या काही वैद्यकीय अधिकारी आहेत यांचं कुठंतरी काहीतरी आहे असं या ठाण्यात त्यांच्याकडून काही चुकीचं आहे पण गोष्टी आयुक्तांपर्यंत जात असतील असा आरोप आहे ना त्यांच्यावरच आरोप आहे कारण त्यांनी नाव जाहीर केली आहे नोटीस आल्याच आहे त्याचं माझ्याकडे आता नावांची यादी पण आहे नावा नावा जी नावाची यादी आहे त्यांना एकालाही नोटीस नाही आणि त्यांचं ते यादीत नाव नाही त्यांना नमस्कार की पुष्पा पाटील महाराष्ट्र आशा अशा फेडरेशनचे राज्य महासचिव आणि लालबावटा आशा वर्क यांचे जिल्हा सचिव आहे आज आम्ही या ठिकाणी जे मागील पंधरा दिवसापासून आशांवरती वेगवेगळ्या कारणाने आरोप लावले जात होते की आशांनी प्रायव्हेट हॉस्पिटलला पेशंट पाठवून कमिशन खाल्लं आणि त्यासाठी जवळजवळ एक पंचवीस तीस आशांना नोटिसा पण आल्या होत्या त्या नोटिसाच्या अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी आमचं म्हणणं सांगायला आलो होतो आयुक्त साहेबांना आणि याच्या आधी नोटीसीचा खुलासा पण आम्ही आपल्या आरोग्य अधिकारी यांना दिलेलाच आहे वास्तविक काय काही आशांचा या प्रकरणाशी काही संबंध नसताना त्यांना नोटीस आलेल्या आहेत आणि त्या नोटीसच्या बाबतीत आता आम्ही आयुक्तांशी चर्चा केल्यावर त्यांनी म्हणले ज्याला नोटीस आल्या नाहीत तर काय काळजी करायची गरज नाही कारण त्यांचं काही ह्याच्याशी नाही खुलासा दिला विषय संपला म्हणजे परंतु जर खरीच कुणी दोषी असाल तर त्याच्यावरती आम्ही काय कारवाई करायचं ते आप आम्ही ठरवणारच आहे म्हणजे की मध्ये पण अठ्ठावीस तारखेला सुद्धा आयुक्तांशी भेट झाली होती त्यावेळेस पण त्यांनी आम्ही संघटनेने विनंती केलीच होती की त्यांना जर असं कुणी सापडलं तरी त्याच्या ब बाबतीत आधी त्याची चांगली चौकशी चा करून मग जर ते कळवत दोषी असतील तर तुम्ही कारवाई करा म्हणून विनंती केली होती त्या विनंतीला त्यांनी तेव्हा पण मान दिला होता आणि त्या पद्धतीने त्यांनी कारवाईचे लेटर न काढता आता खुलासा मागितला परंतु एकच आहे की ज्यांचा संबंध नाही त्यांना नोटिसा गेल्या आणि जे कुणी या प्रकरणाशी संबंधित असतील मग ते अशा असतील डॉक्टर्स असतील किंवा इतर कोणी आरोग्य कर्मचाऱ्याचा स्टाफ असेल त्यांना मात्र काही नोटिसाच गेलेल्या नाही परंतु जे बेगुन्हेगार आहेत किंवा ज्यांचा काहीच संबंध नाही अशा लोकांना नोटिसा गेलेल्या असल्या कारणानं कुठंतरी आपल्या आरोग्याच्या मनपाच्या ज्या काही वैद्यकीय अधिकारी आहेत यांचं कुठंतरी काहीतरी चुकतं आहे असं या ठिकाणी आम्हाला जाणवत आहे आणि त्यांच्याकडून काही चुकीचं पण गोष्टी आयुक्तांपर्यंत जात असतील असा आम्हाला संशय वाटतो आहे त्यामुळं आयुक्तांनी याच्यामध्ये पारदर्शकपणे निर्णय घ्यावा आणि आशांच्या बाबतीत जी काही चुकीची वक्तव्य केली जात आहेत ती कुठंतरी थांबवावीत हीच या ठिकाणची अपेक्षा होती कारण आशाही तळागाळात जाऊन काम करते तिला दररोज समाजामध्ये जाऊन काम करावं लागतं लोकांपर्यंत सेवा द्यावी लागते जर एखाद्या आशाची अशी प्रतिमा ब मलिन झाली तर तिला खरंच काम करणं अवघड आहे लोकांचा आपल्यावरचा विश्वास उडल जेणेकरून मग परत आपल्याच मनपाच्या किंवा इतर शासकीय संस्थेमध्ये जे काही आपल्याला लाभार्थी मिळायचे तेही मिळणार नाहीत लाभार्थ्यांचाही विश्वास उडल म्हणून आशाची प्रतिमा जी काय आहे ती चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे कारण तिचं काम खरंच खूप चांगलं आहे आणि तिने आजपर्यंत चांगलंच काम केलं आहे आणि यापुढेही आशा आपल्या प्रतिमेला साजेल असंच काम करेल मॅडम आता तुम्ही सांगितलं की या प्रकरणात जे दोषी असतील त्यांच्यावरती शिक्षा होते परंतु त्यांच्यासोबत जे डॉक्टर याच्यामध्ये आता सहभाग तर असणारच आहे कारण प्रायव्हेट हॉस्पिटलने रेफर चिठ्ठ्या दिल्या आपल्या डपरिंगचा स्टाफ किंवा आपल्याच महा महानगरपालिकेमध्ये काही गोष्टींची असुविधा आहे आणि त्या असुविधाच्या अनुषंगाने डॉंगला पेशंट नेलं सिव्हिलला जा म्हणतात सिव्हिलला जा म्हणलं तर तिथले जे काही मेट्रन असेल किंवा तिथला जो काही आरोग्य का, चा कर्मचारी असेल किंवा तिथले जे काही मेडिकल ऑफिसर असतील तर यांना सुद्धा नोटिसा गेल्या पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि विशेष म्हणजे आपल्या आरोग्य विभागामध्ये म्हणजे ज्या काही असुविधा आहेत त्या सुविधा सगळ्या पुरवल्या गेल्या पाहिजे आशा सेविकांचा नंबर देणार आशांचा नंबर कुणी दिला काय दिला ती व्यक्ती काही सापडली नाही परंतु आम्हाला असं वाटतं की ज्या त्या श्रेयस हॉस्पिटल वरती कारवाई झाली तेही बाळेला गॅनिक म्हणून ते होते आपल्या मनप्पाकडूनच अपॉइंट केलेले स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून ते तिथे काम करत होते आणि त्यांचा मनपाशी संपर्क असल्या कारण कदाचित त्यांना तिथे मनपा मधून नंबर घ्यायला काही अवघड केलं नसेल आणि त्या अनुषंगाने त्याची चौकशी त्या बाबतीत ते आम्हाला माहिती देत नाहीत कारण आमच्याकडे फक्त एकच आशानच टार्गेट करून आशांनाच म्हणजे आशा बेस असल्या कारणानं आशांच्यामुळंच हे घडलं असं त्या ठिकाणी चित्रण दाखवण्यात येतं परंतु त्यांनी जे म्हणतात की आशाने पेशंट पळवले परौल, पळवले आम्ही त्यांना आव्हान करतोय की कुठल्या आशानी कुठला पेशंट कधी पळवला आणि त्याच्या अनुषंगाने किती पैसे घेतले याचे पुरावे आम्हाला सादर करावेत आणि मग त्या आशांच्यावरती कारवाई जरी झाली तरी आम्ही स्वतः सुद्धा मदत मध्ये येणार नाही परंतु के करणारे करून गेले असतील पण त्याचा दोष या इथे असलेल्या सगळ्या आशांना भोगावं लागलंय ही कुठंतरी योग्य बाब नाही ही खूप आशांच्या प्रतिमेला काळीमा फासणारी गोष्ट आहे म्हणून आमची विनंती हीच राहील की खरे दोषी तुम्ही लवकर शोधा त्यांच्यावर कारवाई करा आणि या याच्यातून आशांना तुम्ही जी काही त्यांची मांडणी होती आहे ती थांबवा हेच आज मी या ठिकाणी सगळ्यांना आव्हान करतो आता बोलताना आपण आरोग्य अधिकारी पण चुकीची माहिती देतो असं म्हणतात नेमका त्यांच्यावरच आरोप आहे का तुमचा काय हो आरोप आहे ना त्यांच्यावरच आरोप आहे कारण त्यांनी नावं जाहीर केली आहेत नोटीस आल्यात नावांची यादी पण येते जी नावाची यादी आहे त्यांना एकालाही नोटीस नाही नाही आणि ते नाव त्यांना नोटीस आहेत मग ही कुठंतरी विसंगत बाब दिसते ना सांगा तुम्ही पाकिट तपासा आणि ह्या आलेली जी यादी मी तुम्हाला देते ती यादी आणि ते पाकिटावरची नावं तुम्हीच चेक करा तुमच्याकडे पाकिट आले असतील त्यांनी तुमच्याकडे कसली यादी आता हे जे उपस्थित आहेत ह्यांची नावं ते यादीत नाहीच आहेत मग आणि ते जे म्हणतात त्या रजिस्टर मध्ये ती रजिस्टर नाव आले ती पेशंट ती घेऊन गेलीच नाही तर रजिस्टर मध्ये नाव येऊच कस शकतांकडे म्हणते तर ते म्हणतात ते एक्स करायला तयार नाही पुरावे त्या म्हणतात रजिस्टर ह्यांचा रजिस्टर माझा पुरावा आहे तुम्ही चेक केलं पाहिजे ना ते रजिस्टर मध्ये ह्यांची नाव आहेत की नाही आणि ह्यांच्याकडे त्यांच्या पेशंटची सगळी लिस्ट त्यांचे रजिस्टर आण मागवलेत मी सगळ्यांचे जे ज्यांना नोटीस आले आणि ज्यांच्याकडे जे रजिस्टर त्या तपावत असं तपावत आहे पाकिटावरची जे नाव आहे ती आणि इथं उपस्थित यातल्या दोघी तिघींचीच त्या पाकिटावरती नाव आहे एक दोन का तिघी बाकी कुणाचीच नाव नाही आरोग्य अधिकारी चुकीची माहिती देतात असं वाटतं हो आयुक्तांकडे तक्रार करणार आहे का त्यांची कसं आता केली तर आहे ते एक्सेप्ट करायला तयार नाही ते म्हटलं आमच्याकडे रजिस्टर आहे पुरावे कारवाई करू फौजदारी करू बरं कारवाई करू फौजारी करू पण योग्य दिशेने गेलं पाहिजे आमची विनंती हीच आहे की बाबा अशा हा एकमेव त्याचा टार्गेट नाही आहे किंवा तिनं काही इतकं पैसे घेतले किंवा हा पण विषय नाहीये तुम्ही तपासा म्हणतो आम्ही पण काढा खरी नावं बाहेर जे कोणी पैसे घेतले असतील जे कोणी काय केले असेल ते नावं बाहेर काढा आम्ही आमच्याकडे आमचे रजिस्टर घेऊन आले पुरावे दाखवायला म्हणजे आम्ही जे पुराय दाखवते त्याच्यावर एकच भाष्य करतात जे दोषी नाही त्यांनी काळजी करू नये म्हणजे याचा जा अर्थ काही काळजी करू नये म्हणजे तुम्ही मग नोटीस असं सर कुणालाही पाठवणार का ते ना दोषींचे नाव लपवण्यासाठी आशा सेविकांचा बळी घ्यायचा ना बघत नाही असंही होऊ शकतं आता तोही संशय येतोय आम्हाला असंही होण्याची शक्यता ना करता येत नाही सांगा हे सगळं एकंदरीत एवढंच आहे की बाबा कुठं तर मोठ्या वर्गाला दडपण्यासाठी इथं आशाचा बळी दिला जातो अशी आमची खरंच आता या सगळ्या आलेल्या नोटिसांवरून तरी आता मला हे असंच दिसून यायला लागलेलं आहे कुठं तरी ही तफावत आहे त्यामुळं याच्यामध्ये खरं तर सगळ्यांनी सहकार्य करून जर आपण आशांच्याकडून जर काही गोष्टी जर हे करू शकलात मीडियाच्या माध्यमातून त्यामुळं कदाचित आशांना त्यातून एक प्रकारचा न्याय मिळू शकल तिची भूमिका काय आहे आणि ती खरी दोषी नाही आहे किंवा तिचं काय आहे हे तुम्ही जर अगदी व्यवस्थितपणे अशांची मतं सुद्धा ऐकून घ्या तुम्ही ते सुद्धा तुम्हाला सांगतील की काय प्रत्यक्ष आहे आणि काय खाली घडतंय आणि तिथं काय आहे मुळात त्यांच्याकडे सोनोग्राफी होत नाही पाचव्यातली ते बाहेर रेफर करतात डिलेवरीच्या पेशंटला जी सिजरिंग असते ती होत नाही यांच्याकडे ते बाहेर सांगतात जायला दुसरी गोष्ट ज्यावेळेस एखादा पेशंट अवघडून जातो डबरिंगला गेलं की सिव्हिलला जमतात सिव्हिलला गेलं की डबरिंगला ये म्हणतात मग अशा परिस्थितीत पेशंट अगदीच हे झालं की जे खाजगी दवाखाना दिसते त्या ठिकाणी पेशंट जाणार आणि काही पेशंट असे आहेत की ज्यांचा वा ती घरोघर माता पण नाही आहे किंवा ती डिलिव्हरी झालेली माता पण आहे कॅन्सरचा पेशंट आहे टिशूला गाठ आलेला पेशंट आहे आणि गर्भाशयाची टिश्यू काढायचा पेशंट आहे त्याचं तरी तर काही सुविधा नसतं त्यांच्याकडे आणि असे पेशंट गेले त्या अशांची नावंही ते आम्हाला एकच आव्हान करायचं आहे तुम्ही म्हणता ना आशाने पेशंट पळवले तर तुम्ही ते पळवलेली लिस्ट द्या किती पैसे त्यातनं कुठल्या आशाने घेतलेले ती लिस्ट द्या मग तुम्ही सगळ्या आशांना नोटीस तपाठ्या माझं एकच जर एक, एक, एक आपल्या ज्या काही आरोग्य अधिकारी आहेत त्यांनी जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळाल्या हे रजिस्टर असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल त्यांनी संबंधित आशाला बोलून चौकशी करणं अपेक्षित होतं ती जर रेकॉर्ड तपासणं अपेक्षित होतं परंतु त्याचं काही तपासणी न करता काही रेकॉर्डची चाचणी न करता त्यांनी डायरेक्ट आरोप लावलेले ह्या माझा या आरोग्य अधिकाऱ्यांच्या विरुद्ध हा खरा मोठा आक्षेप आहे त्यांच्या बाबतीतला त्यांच्या कार्य करण्याच्या पद्धती बदलला खरं तर एवढीच विनंती आहे की तुम्हाला आशांच्या प्रतिनिधीच्या बाबतीत आपणही सा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्यांचं जे काही म्हणणं आहे ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचवावं या ठिकाणी एवढंच बोलते थांबते इन्कलाफिंदाला